हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. सुरुवात करते ब्लॉगला. तर चला, आता नऊ वाजलेले आहेत आणि माझी पूजा झालेली आहे. फूल नाही आहेत त्यामुळे ना मी आज फुलंच नाही आहेत. आता आपल्या झाडामध्ये आलेली आहेत ना, तीच फुलं देवाला वाहायची आहेत. तर त्याआधी आता इथे मी चाललेली आहे आत, कारण कालच किशोरने समोसे आणलेले होते आणि आता नाश्त्यासाठी ना ते समोसेच खाणार खाणार आहे, तर ते गरम करायला ठेवते. चला, तर इथे या पॅनमध्येच आता मी हे गरम समोसे जे आहेत गरम करून घेते आधी. हे पहा, यांना झाकून ठेवलं थोडा वेळ नाही होणार, एक पाच मिनटाचं झाकून ठेवलं ना की आतल्यात. आणि गॅस फ्लेम मी स्लो ठेवलेली आहे. आणि इथे जिलेबी पण आहे पहा. हम्म, छान मस्त.
सुशीला नरहरी बपोद्रा. हाँ, मेरा नेबर आ गया। इचिका, तू ये फाइल यहाँ पे दे दे, मैं अंदर से।
तर जसा माझा क्लास संपतो ना की मी लगेच येते किचनमध्ये, कारण माझी बाकीची जी कामं असतात ना ती मला आवरायची असतात. आणि तीन वाजता पुन्हा दुसरा बॅच असतो, त्यामुळे लिमिटेड टाईममध्येच मला सगळं म्हणजे करायचं असतं. तर सकाळीच ना मी जेव्हा उठते पाणी भरण्यासाठी म्हणजे पावणे सहाला, तेव्हाच मशीनसुद्धा लावते, कारण मशीनला त्याच वेळेला पाणी भरपूर असतं. नंतर मग मशीन लावू शकत नाही, कारण स्टोरेज पाण्याचा तेवढा नाही आहे घरी, म्हणून मला सकाळच्या वेळेलाच पाणी लावावं लागतं मशीनला. आणि आमच्या इथे असं झालेलं आहे ना सध्या एवढा पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे की कधी कधी तर दोन तीन दिवसातून एकदा पाणी म्हणजे मिळते. म्हणजे ज्या आपल्या मेन टाक्या आहेत ना त्या भरल्या जात आहेत. आणि मग कधी कधी तर वीस मिनटं किंवा पंधरा मिनटं पाण्यावरच आम्हाला सगळं पाणी भरून घ्यावं लागतं, जेवढं होईल तेवढं, आणि मग त्याच्यावर दिवस भागवावा लागतो. आणि आता तर असं झालेलं आहे ना की टाक्या पूर्ण भरत पण नाही आहेत. तर इथे आता माझा थोडाफार कालचा स्वयंपाक आहे, यासाठी म्हटलं चला काहीतरी आता क्लिनिंग कंटिन्यू करूया, कारण क्लिनिंग पण खूप महत्त्वाची असते. कारण जर किचन क्लीन असेल आणि छान दिसत असेल ना तर मन प्रसन्न राहतं आणि बाकीचं म्हणजे आपलं मूड पण चांगलं राहतं. काही जणं म्हणतात की चालतं सारखं सारखं काय तेच करायचं, पण मला तसं पटत नाही. ॲक्च्युली मला असं वाटतं की कोणत्याही वेळेला ना आपण किचनमध्ये एंटर केल्यानंतर किचन क्लीन असायला हवं, म्हणजे एक शांत आणि प्रसन्नपणा वाटतो. आणि थोडा वेळ आहे त्यासाठी मग छोटी मोठी क्लिनिंग करायला घेतलं. तर वरचं क्लीन झाल्यानंतर ना आता मी इथे किचनच्या खाली जे आहे ना माझा लादीची, त्याच्यावर सुद्धा माझी जेवणाची भांडी आहेत म्हणा किंवा छोटे मोठे डबे जे असतात ते मी ठेवते, म्हणून तिथलं पण सगळं काढून घेतलं आणि स्वच्छ करून त्याला पण पुसून घेतलं.
त्यानंतर आता मशीनमधले वाळत घालायचे कपडे झाले वाळत घालून, पण जे आता उरलेले कपडे आहेत, कारण जसं मी सांगितलं पाणी नाही आहे त्यामुळे ना मशीन व्यवस्थित लावली जात नाही आहे आणि कपडे ना धुण्याचे पेंडिंगमध्ये राहत आहेत. तर आता सगळे कपडे ना मी मशीनमध्ये लावून ठेवते, कारण जर उद्या पाणी आलं तर ताबडतोब मशीन चालू करता येईल, कारण एवढा पण वेळ एक्स्ट्रा नसतो की आपण त्याच्यामध्ये कपडे वगैरे घालू आणि लगेच पाणी जातं. कधी कधी तर ना एकाच वेळेला मशीन फिरते आणि नेक्स्ट टाईमसाठी मग दुसऱ्या दिवसाची वाट पाहावी लागते आणि हाताने पण धुवून पिळून काढायचं म्हटलं तर तेवढं पाणी नाही आहे. तर असं काही पाण्याचं आम्ही फेस करत आहोत सध्या. <clears throat> आता पाहू मुंबईमध्ये जेव्हा भरपूर पाऊस पडेल तेव्हा कदाचित हे पाण्याचा जो कपात चालू आहे त्याच्यामध्ये काहीतरी फरक पडेल. तर इथे तांदूळ जे आहेत ना मी धुवून सुकवून चांगले ठेवलेले होते आणि ते आता चांगले आधी पुन्हा एकदा मी स्वच्छ करून घेतले, कारण काही असेल करेल तर बघायला हवं. आणि आता क्लासला निघेल ना त्यावेळेलाच घेऊन जाईन, कारण जाताना वाटेतच चक्की आहे, तर मग हे तांदूळ देऊन जाईन त्यांच्याकडे, जे दळून होतील मग संध्याकाळी आणायला होईल. आणि भांडीमध्ये ना भांडी लावायचं म्हणजे असं माझं स्पेसिफिक टाईम नसतो किंवा मग स्पेसिफिक मी त्याच वेळेला करत नाही. जेव्हा किचनवर मी काही काम करत असते ना त्यावेळेला लागेल तशी भांडी थोडी थोडी घेऊन मी मांडत असते. तर जसं आता मटण मला धुवायला हे भांडं हवं होतं, मग ते मला आता घेताना मी काय केलं, वरची जेवढी भांडी होती ना टपातली ती सगळी मांडून घेतली आणि त्यानंतर मग आता हे मला भांडं मी घेतलं, त्याच्यानंतर उरलेली भांडी जी आहेत ना ती मी नंतर थोडं थोडं करून मांडून घेईन. तर चला आज मटणाची रेसिपीसुद्धा तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे.
तर यांचा मित्र आहे ना त्याने पाठवलेला आहे. आज बकरी ईद आहे, त्याचं मस्त मटण दर्शन गेला होता आणायला आणि दर्शन जाऊन घेऊन आला. ते आम्हाला पण दिलेलं आहे आणि ह्यांच्या मित्रासाठी, दुसऱ्या मित्रासाठी पण दिलेलं आहे, पण ते काय दर्शनला भेटले नाहीत म्हणून त्यांचं आणून फ्रीजमध्ये ठेवलं आहे. तर आम्हाला जे दिलेलं आहे ना मी आता बनवायला घेते. आधी स्वच्छ धुवून घेते आणि विचार करते की आता काय करायचं. खारे बोटे करायचे आहेत, ते खारी बोटी करून ना आम्ही असं शिजवून ठेवतो आणि नंतर फक्त असंच ती घेऊन खायची, खूप छान वाटतात. किंवा मग रस्साच बनवून ठेवून देईन, टोमॅटो वगैरे टाकून, मसाला बाकी काय टाकणार नाही, म्हणजे खोबऱ्याचा मसाला जो असतो ना वाटण, ते न टाकता फक्त अद्रक लसूण आणि टोमॅटो टाकून शिजवून ठेवायचं आणि नंतर मग ते आपल्याला हवं त्यावेळेला त्याच्यामध्ये वाटण लावायचं. तसं करून मी विचार करते काय करायचं आहे, कारण मटण जास्त आहे, एका वेळेला एवढं लागणार नाही, पण ठेवण्यापेक्षा ते एकाच वेळेला शिजवलेलं बरं. तर अजून माझं प्लॅनिंग चालू आहे, माइंडमध्ये माझ्या विचार पण येत आहेत नक्की काय करू. तोपर्यंत धुवून घेते आणि धुता धुता मग विचार करते कसं काय करायचं ह्याचं.
तर मटण बनवायचं असेल ना तर मोठा कुकर बरा पडतो, कारण ना मोठ्या कुकरच्या शिट्या ज्या होतात त्यामुळे मटण लवकर शिजतं. तर काल बनवलेलं चिकन ना त्यातच होतं, ते आता मी रिकामं करून घेते आणि त्यानंतर धुवून घेईन आणि त्याच्यात मी आज मटण बनवेन. आणि आमच्याकडे ना नॉनव्हेज प्रकार थोडा जास्त होतो, म्हणजे त्यात पण मासे एवढे नाहीत पण मटण किंवा चिकन आमच्याकडे जास्त असतं. तर आता इथे पा कुकरचं भांडं धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता इथे जे <clears throat> मटण आहे ना ते टाकते डायरेक्ट, फक्त मटण टाकते, बाकी काहीही मी घातलेलं नाही आहे तेल वगैरे. आणि त्यानंतर ना याच्यामध्ये थोडं हळद, मीठ आणि थोडासा गरम मसाला आणि हवं असेल तर अद्रक लसणाची थोडीशी पेस्ट टाकायचं आणि त्याला ना चांगले शिट्या करून घ्यायच्या. मटण ना अगदी छान शिजायला हवं, म्हणजे त्यातले जे बोन्स असतात ना ते सुद्धा चांगले शिजून व्हायला हवेत, म्हणजे ते खाताना छान वाटतात. म्हणजे चावून चावून खाताना ना त्याचा टेस्ट खूप छान वाटतो. त्यासाठी मी आज जरा थोड्या वेगळ्या पद्धतीने करते. म्हणजे जे खानावळीवाले असतात ना, आमच्या गावी खानावळी वगैरे चालवणारे असतात ना, ते अशा प्रकारेच मटण करतात. म्हणजे हा आधी मटणाचा भाग जो असतो तो सगळा शिजवून घ्यायचा आणि त्यानंतर ना रस्सा जो असतो तो बनवून घ्यायचा आणि त्यात मग नंतर हे फोडी घालायची, अशी त्याची पद्धत असते. तर आता इथे थोडा वेळ वाफवून घेतलं आणि त्यात आता मी एक दीड ग्लास एवढं पाणी घालेन, कारण त्याला पण पाणी सुटणारच आहे. आणि कसं शिजल्यानंतर ना पाणी पण अटतं, म्हणून थोडं दीड ग्लास एवढं घातलं. उगाच जास्त शिट्या केल्यानंतर खाली पण लागायला नको. तर आता तुम्ही पाहू शकता शिजल्यानंतर अगदी मस्त झालेलं आहे. पहा, खूप छान मटण शिजलेलं आहे, रंग पण छान आलेला आहे. आणि हे पीसेस ना थोडा वेळ अजून पाणी आटवून असेच खायलासुद्धा खूप छान लागतात. तर आमच्या गावी ना अशा प्रकारे खाराबोटी बनवतात आणि ते मग मुलंसुद्धा फिरता फिरता खातात. तर नक्कीच तुम्ही बनवा तुमच्या मुलांसाठी. आणि त्यानंतर रेग्युलर आपण जसा रस्सा बनवतो ना त्याच प्रकारे फोडणी दिलेली आहे. तर पाहू शकता मस्त एकदम रस्सा झालेला आहे आणि खरंच खूप खमंग छान येतोय रश्श्याचा. आणि तेल ना एकही ड्रॉप वापरला नाही आहे, कारण त्याच्यामध्ये जी चरबी असते ना त्याच्यातच ते मी सगळं फोडणीला दिलेलं. आणि ते पण पाहू शकता अजून चरबी खूप त्याच्यात आहे. तर त्यामुळे ना तेलाचा जराही वापर न करता मी आजचं मटण बनवलेलं आहे, कारण खूप तेल घातलं की खूप वरच्यावर तेल तेल होतं आणि जास्त तेल पण चांगलं नसतं, तर यासाठी. तर काही वेळेला कसं आहे माहिती आहे का, आपण चिकनं वगैरे किती घातलेलं आहे ना ते बघून मग त्याच्यामध्ये हे करायचं, तेल किती घालायचं तो प्रमाण पाहायचा, कारण मटनमध्ये असतं, चिकनमध्ये तर नसतं, त्यात तेल घालावंच लागतं. तर I hope तुम्हाला मस्त वाटलेलं असेल मटण. आणि ह्याची रेसिपी आहे ना जी, ती मी शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे, ती नक्की नक्की पहा तुम्ही. तर चला आता शेवटचं राहिलेलं आहे ते म्हणजे चपात्या करायचं आहे आणि त्यानंतर माझं फायनल सगळं झालं जेवणाचं. तर असा हा आजचा माझा व्लॉग आहे छोटासा. तर तुम्हाला कसा वाटलेला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, काही जणांनी मला सांगितलेलं आहे की मी क्लास घेत तर मुलांना कशा प्रकारे शिकवते काय त्याचीसुद्धा व्हिडिओ बनव. तर मी नक्की आता ह्याच्यानंतर ना तुमच्याबरोबर ते शेअर करेन की क्लासमध्ये मुलांना कशाप्रकारे शिकवते वगैरे. त्यानंतर जर तुम्हाला क्लास घ्यायचे असतील तर मग कशाप्रकारे क्लास घ्यायचा, सुरुवात कशी करायची, मुलांना कसं शिकवायचं, जेणेकरून आपल्याकडे ना मुलं जास्तीत जास्त यायला हवेत, आपलं शिकवणं त्यांना आवडायला हवं. तर हे सगळं मी येणाऱ्या ब्लॉगमध्ये शेअर करेन.
तर तुम्ही नक्की पहा, कारण असे कमेंट्स आले ना की मला पण छान वाटतं की आपण जे काम करत आहोत ना त्याबद्दल लोकांना प्रशंसा पण वाटते आणि ते त्याबद्दल आपल्याला विचारतात आणि त्यांनासुद्धा करण्याची इच्छा होते. म्हणून मग मी विचार केला की चला, खरं तर मी कालच म्हणजे हा व्हिडिओ बनवणार होती पण मला जमलं नाही, त्यासाठी आज रेग्युलर व्हिडिओ टाकलेला आहे. आणि येणाऱ्या व्लॉगमध्ये तुम्हाला कळेल नक्कीच की कशाप्रकारे ट्युशन्स वगैरे स्टार्ट करायचं वगैरे सगळं, तर नक्की पहा आणि त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाय.